हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक दोनशे एक ते दोनशे सात. अकीर्तिचापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययां संभावितस्य चाकीर्तिर्मरणादतिरिच्यते. आणखी सर्व लोक तुझी सर्व काल अपकीर्ती सांगत राहतील आणि संभावित पुरुषाला तर दुष्कीर्ती मरणापेक्षा जास्त वाईट आहे. म्हणून स्वधर्म हा सांडसील, तरी पापा वरपडा होसील, आणि अपेश ते न वचेल कल्पांतवरी. जाणतेनि तवची जियावे, जव अपकीर्ती आंगान पवे, आणि सांगपा केवी निगावे येथोनिया. तू निर्मत्सरु सदयता, येथूनी निघसी कीर माघवता, परी ते गती समस्ता न मनेल यया. हे चहूकडूनी वेढीतील, बाणवरी घेतील, तेथ पार्थान सुटिजेल कृपाळुपणे. ऐसे निहि प्राण संकटे, जरी विपाये पा निघणे घटे, तरी ते जियालेही वोखटे मरणाहुनी. म्हणून तू आपला धर्म टाकशील तर पापाला पात्र होशील आणि अपकीर्तीचा डाग तर कल्पांतापर्यंतही जाणार नाही. अपकीर्ती जोपर्यंत अंगाला शिवली नाही तोपर्यंतच शहाण्यानी जगावं. आता सांग बरं, इथून कसं परत फिरावं? तू मत्सर टाकून आणि दयेने युक्त होऊन रणातून परत फिरशील खरा, पण तुझी ती स्थिती या सर्वांना पटणार नाही. म्हणून हे तुला चारी बाजूंनी घेरतील, तुझ्यावर बाणांचा वर्षाव करतील. त्या प्रसंगी अर्जुना, कृपाळूपणामुळे तुझी सुटका होणार नाही.
आणि जरी कदाचित त्या प्राणसंकटातून तुझी कशीबशी सुटका झाली तरी तसं ते जगणंही मरणाहून वाईटच. भयाद्रणादुपरतं मन्स्यन्ते त्वां महारथाः येषां च त्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम्. भयामुळे तू रणातून परत गेलास असं महारथी मानू लागतील. ज्यांना तुझ्याविषयी बहुमान वाटत होता ते तुला तुच्छ मानतील. तू आणिकही एक न विचारिसी, एथ संभ्रमे झुंजो आलासी, आणि सकणवपणे निघालासी मागुता जरी, तरी तुझे ते अर्जुना या वैरिया दुर्जना का प्रत्यया येईल मना सांगे मज. आणखीही अर्जुना, एका गोष्टीचा विचार तू करीत नाहीस. इथे तू मोठ्या उत्साहाने लढण्याकरता म्हणून आलास आणि आता जर दया उत्पन्न झाल्यामुळे परत फिरलास तर अर्जुना, तुझं ते करणं या दुष्ट वैऱ्यांच्या मनाला खरं वाटेल का? सांग बरं मला. हरिओम.